हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. हो का भावा बहिणींनो, आताच येऊन बसली बाहेर. गार नाही आमच्याकडं. होय दादाची आई बसली इथं. हे काय माग वरमाय झाली आता. होय
हम्म.
वरमाय जावायचं लगीन हाय.
<laughs> वरमाय झाली न जावायचं लग्न.
<laughs> हम्म मग ती वरमाय, आम्ही बी वरमाईच म्हणायचं. हा
मग काय.
हे काय वरमायपणाच्या बांगड्या बी भरल्या. बघू दाखव.
हम्म.
हो का हात हात बांगड्या भरून आली या. दिसतंय का? हो का हो का वरमायपणाच्या आहे त्या वरमायपणाच्या. हा तर आलंय भाऊ बहिणीनं लगीन जवळ. कितीक दिवस राहिले या?
ह्यो गुरुवार जाऊन पुढच्या गुरुवारी.
हा आठच दिवस.
आणि मग हा.
अयो आमचं तर पिकलं की असन हिन कस काय व्हायचं भाऊ बहिणीनं. वरमाई जर म्हातारी दिसली लग्नात तर कशी काय व्हायचं? हा
अजून आठ दिवस जायचे. आठ का मग?
पण आठ दिवसात माझं कामच आता ह्या झंपराच्या कामाने नको नको झालंय मला. हा कस काय व्हायचं भाऊ बहिणीनं? Bye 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 bye. Khushal म्हणते गुरुवार.
हा मग आता ह्यो शन शनिवारची एक तारीख होते ना.
हा असं ना.
हा आणि मग बघ ना, कर ना इथं.
हा आज किती तारीख आहे? आज तारीख किती आहे?
आज ते नाही, आज गेली समजा.
अयो दहा दिवस राहिलं.
हा.
तेरा तारखेला शादी आहे शादी. हलबाल्यात गलबाला होणार हाय. शादी म्हणल्यावर लय त्रास असतोय भाऊ बहिणीनं. हा मग आम्हाला उरकून घ्यावं लागलं, आमच्या मागं लय काम आहे.
हम्म.
मग जाऊन दे चार आठ दिवसात अशी कशाला मेहंदी लावायची डायरेक्ट आपलं, नाही तर तवर पांढरं व्हायचं केस परत. <laughs> मग काय तर चाळीस चाळीस पन्नास रुपयाला दणका परत नाही परवडायचा खेळ.
सोमवार सोमवारी लावायची. त्या सोमवारी लावायची मग पुढच्या आज आठ दिवसात.
तर भाऊ बहिणीनं व्हिडिओ काय सकाळी टाकला एक, परत काय टाकला नाही दाजी गे कामावर जाताना. आणि आता शादी बी जवळ आली, आता शादीचं बी व्हिडिओ दाखवीन की तुम्हाला. आता वरमायचं कसं आहे, वरमाय काय हलबाल्यात गलमाला गलबला व्हायला लागलाय वरमायचा बी. आणि वरमायचं पळू पळू पाय आता दुखायला लागलं का नाही?
नाही नाही दुखत बाई.
नाही दुखत वय. मग वरबाय वरमाय कंटक आहे सुनबाय आणायला.
मग
हा
मग काय दुखा दुख करायचं तरी, जेवढं आपल्याच्याने होईल तेवढं करायचं राहायचं.
नाही दुखत वरमायचं, कंटक आहे वरमाय कंटक.
मग आता सुनाच आणायची म्हणल्यावर मग म्हणायचं का बळच, काय मी खाल्लंच नाही, मी इकडंच पळाते, मी तिकडंच पळाते, मी माय पायात दुखत आहेत, माय आमकत दुखत आहे.
मग
जेव्हा दुखन तेव्हा म्हणायचं का मग हे दुखतंय ते दुखतंय, काय खाल्लं नाही काय नाही ते म्हणता येईल. पण खाऊन खाऊन पिऊन दणदणीत आहे, काय नाही ते ते.
वाजत गाजत आणायची. चला हो का भावा बहिणीनो, हाय दणदणीत हाय खाऊन वरमाय, काय टेन्शन घेऊ नका कोणी. बिंदास्त हाय वरमाय. तुम्ही दमचाल पण दर वरमाय दमणार नाही. आप आम्ही दमन पण वरमाय दमणार नाही. वरमाय कसे कंटक हाय जरा ताकदवान बॉडीगार्ड हय, त्याच्यामुळे वरमाय काय थकणार नाही, दमणार नाही, काही नाही.
मग काय तरी काय अजून दोन तीन दिवसांनी सारवण सुरवण काढायचं बाहेरचं.
हा नादखोळ. हा
हा असं
की लगेच घाणा फिना केले, घाणा फिना काय
वा मंगळवारी घालून पुढचं
की लगेच घाणा फिना की लगेच बांगड्या की लगेच नादखोळा दाखवीन की तुम्हाला.
पुढच्या मंगळवारी करू ना.
हा बांगड्या,
हम्म.
हा
कसं आहे मग पुढ बा तोवर द्या दादाचे देवधरम होते आणि मंगळवारी करायचं गाणा बांगड्या.
बांगड्या फिंगड्या. हम्म अजून दहा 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 पंधरा दिवसांतर तुम्हाला नवरी दिसली तर नवरी आ ही ज्या जाग्यावर बसलेली तीच दिसल तुम्हाला नवरी <laughs> का नाही?
हम्म.
हिच्या शेजारी बसलेली दिसल, दादाच्या आईच्या शेजारी. तर चला भावा बहिणीनं, जेवण नाही केलं अजून, जेवायचंय. सकाळपासून चाललं होतं झंपराचंच काम. लय झंपर शिवलं, मान पाठी एक झाली, मान दुखती लय माझी झंपर शिवल्यावर, पण तरी पण मी शिवती या.
किती शिवले
दहा एक शिवलं
इळात?
नाही बाया, इळात नाही, इळात ती चार शिवल्या तर सहा सहा सात साड्यांना फॉल केलाय.
मग हम्म.
चार तरी काय थोडं झालं काय, अस्तराचं शिवल्या चार.
होय.
आणि मग आणि फॉल केलाय, परत हुक केली त्या सगळ्या जम्परांना, दहा एक जम्परांना हुक, हात शिलाया केल्या.
हम्म. मग काय
परत तुला सांगते फॉल बसावलं. आता एक साडी अजून राहिली फॉल बसवायची, ज्या गिरायकाची द्यायची ना त्या गिरायकाची एक साडी राहिली फॉल करायची. अजून कापायच्या झंपर, अजून लय काम आहे तुमच्या पूनम ताईला, बरंच काम आहे.
माय घेशील काय आपण?
आता तुला कशाला घ्यायचं आहे, बस की आता, बस की, तुला कोण बघायचं ग?
अगं ते माझ्या भाऊजाईने साडी घेतलेली त्याच्यावरच शिवायचं एक
असं होय. कसली आणली साडी? ब आण तर दाखवा बघू की, वरमायची साडी बघू आपण कशी आहे ती.
हिरवी आहे.
जाईये घेऊन.
हाय शाळा साधी संपलच आहे काय लई एवढी.
आ कशी का असाना त्याच्यातच प्रेम असत माहितीये का.
अंगात.
बांगड्यानी बांगड्यानी वाकत नसतंय माणूस. किती केलं तरी लेकाच्या लग्नाचा आनंद आहे भावा बहिणीनं. होय, सुनबाई यायची घरी. तर चला हो का, बसली इथं बाहेर पटांगणाला. हे आपलं घर. आता पांढरं बल्ब टाकल्यात ना, कलरचं नाही तर ह्या वेळेस टाकलं, पांढरं टाकल्यात. आणि बसली मी हो का इथं पटांगणाला. उज म्हणजे आता पटांगण आहे ना दारात आपल्या, पटांगण केलेलं आहे, त्याच्यामुळं गार नाही एवढं. उग लग्नाच्या टायमाला थडथड उडावं माणूस, बाहेरच नाही निघणार गोदाडीतनं. हा, आणि लगीन तरी काय जवळ आहे वय भावा बहिणीनं. नाका तोंडात दम येईल की यावं. हा, नाका तोंडात दम या सारखं झालंय, काय जवळ आहे का लगीन. टोम्या झोपलाय हो का इथं. ए भाकर असली तर टाक टोम्याला. आता केलंय भात, वाटतं केलाय भातन कालवण वांग्याचं. आज भातच खायचा आहे. खायचं काहीतरी दिवस काढायचं भावा बहिणींनो, का नाही? <laughs> पोट भराय पुरतं असलं म्हणजे बस. तिकडं त्याने बाळस येऊ नाही तर काय हो. गारट्याची लय लवकर झोपतात माणसा. तिथं ठेव तुळशी पशी खाईल ते. आपल्या तुळशीचं काय अजून लगीन नाही केलं. जा रे खा भाकरी. इकडे ये ना, इथून दाव की इथून. शादी करके शादी करके फस गया छोटा सा तकवर. हो हो. चांगली आहे की, छान आहे वरमायची साडी बघा. वरमाय चमक राहत चांगली मस्त नाही का नाही? चांगली आहे काठपदराची. कलर कसला आहे का अपूर्वा? ही तांबडा आहे तप, ही आहे काय तपकिरी आपलं ती विटकरी, विटकरी आहे ना,
हम्म. इटाचा कलर.
विटकरी कलर आहे.
म्हणून ती एक आहे.
चांगली आहे ही. ही बी भारी. हो का? ए सर ना, ही बी छान आहे.
हम्म.
ही कवा नेस माहितीये का?
हम्म.
सोळाव्याला नेस.
हे ना
हा. नाही, ह्याच्या टायमाला नेस आपली सवासणी फिवासणी घालायच्या टायमाला, म्हणजे हलकीची हलकी बरी आहे ना.
ती मला म्हणली वापरायचे असले तर वापरा आणि परत आल्या ना मग तुम्हाला चांगली घेऊन म्हणली.
हम्म.
पण ही साडी भारी आहे ना, आहे की नाही?
अगं मऊ सुताची आहे चांगली. हा, सूत मऊ आहे ना त्याच.
हम्म. आणि ती अंगाला चिकटून ही राहणार.
आणि ही बी चांगली आहे, ही बी चोपून चापून बसत ही साडी
हम्म.
ही लग्नाला घेतली का?
हम्म.
चांगली आहे. ही
हो, मला म्हण लागली सा साडीचा जम्पर शिवण लग्नात घाला, पोरं आले तर मग सांगते.
जम्परचा पीस कसला आहे काय नाही ह्याचा.
मी कोण सांग.
जायच्या दिवशी नेसायची ही
हम्म. हे काय
हलकीची हलकी आहे चांगली.
हे पीस आहे. हम्म.
तांबडाच कलरचा आहे का?
थांब, ती म्हणली बाई पीस आहे, तांबडाच कलर आहे, पदर हिरवा आहे.
हम्म. हा, ते काय ते पदर आहे.
हम्म.
कशी वाटली भाऊ बहिणीनो नक्की सांगा.
एक पीस नाही काय मग आहे ना पीस हिरवी.
थांब ना. हो का, ही एक आणि ती एक भारी आहे. साडीचा कलर पण चांगला आहे. अं, विटकरी कलर आहे, विटकरी फिर फिरता कलर आहे, फिरता.
मी खाली उरगडलीच नाही, मला वाटलं सगळं हिरवी आहे, नाही तर मी तिला कालच बदलायला लावली असती मला.